नवनिर्वाचित महापौर मायादेवी परदेशी व उपमहापौर ज्योत्स्ना पाटला मंत्री गिरीश महाजन यांच्या उपस्थितीत पदग्रहण सोहळा संपन्न. धुळे महापालिकेच्या नवनिर्वाचित महापौर मायादेवी परदेशी व उपमहापौर ज्योत्स्ना पाटील यांचा कार्यक्रम या ठिकाणी पदभार सोहळा कार्यक्रम या ठिकाणी पार पडला. यावेळेस मंत्री गिरीश महाजन यांच्या उपस्थितीत सदर हा कार्यक्रम घेण्यात आला. तर सुरुवातीला अतिशय जल्लोषात या ठिकाणी नवनिर्वाचित उपमहापौर यांचे फटाक्यांची आतिषबाजी करत स्वागत करण्यात आले. तदनंतर या ठिकाणी या कार्यक्रमाप्रसंगी सर्व विविध पक्ष संघटना पदाधिकारी, धुळेकर नागरिकांनी मोठी गर्दी करून या ठिकाणी महापौर मायादेवी परदेशी, उपमहापौर ज्योत्स्ना पाटील यांना त्यांच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. प्रसंगी या ठिकाणी मंत्री गिरीश महाजन, माजी खासदार डॉक्टर सुभाष भामरे, धुळे शहर आमदार अनुप अग्रवाल, भाजप जिल्हाध्यक्ष गजेंद्र अंपळकर, माजी झेडपी अध्यक्ष धरतीताई देवरे, मनपा आयुक्त नितीन कापडणीस, माजी महापौर चंद्रकांत सोनार, जयश्री अहिरराव, प्रतिभाताई चौधरी, अल्फा अग्रवाल, महादेव परदेशी, रणजित भोसले, भिकन वराडे यांच्यासह आदी पदाधिकारी, नवनिर्वाचित नगरसेवक, नगरसेविका, भाजपचे पदाधिकारी, कार्यकर्ते या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर धुळेकरांनी आमच्यावर पुन्हा एकदा विश्वास दाखवला आहे. येणाऱ्या पाच वर्षात शहरासाठी आम्ही अतिशय उत्कृष्ट चांगल्या पद्धतीने कामे करू. कोणत्याही कामांसाठी निधीची कमतरता भासू देणार नाही. धुळे शहरासाठी काही भागात पाण्याची कमतरता आहे, ती लवकरात लवकर सोडवण्यात येईल, असे देखील आश्वासन या ठिकाणी मंत्री गिरीश महाजन यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना माहिती दिली.
महापौर या ठिकाणी मायाताई परदेशी आणि ज्योत्स्नाताई पाटील यांनी महापौर उपमहापौर पदाचा कार्यभार या ठिकाणी आज सांभाळलेला आहे आणि म्हणून मोठ्या संख्येमध्ये सगळे धुळेकर या ठिकाणी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित आहेत. मी सुद्धा मुद्दामून आज त्यांना शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे. धुळेकरांनी खूप मोठा विश्वास आमच्यावर दाखवलेला आहे. गेल्या वेळी सुद्धा आम्ही सांगितलं पन्नासच्या खाली आम्ही एकही घेणार नाही आणि ते थोडी सामाजिक परिस्थिती अशी आहे की चोपन्न पंचावन्न जागेवरही लढावं लागतं. यावेळेला पन्नासचा आकडा आम्हाला पार करायचा होता आणि आम्ही तो केलेला आहे. धुळेकरांनी आमच्यावर, मतदारांनी खूप मोठा विश्वास या ठिकाणी दाखवलेला आहे. कार्यकर्त्यांनी खूप मोठी मेहनत या ठिकाणी घेतली. आमचे आमदार आहेत, आमचे माजी खासदार आहेत, आमचे अध्यक्ष आहेत, सर्वांनीच या ठिकाणी खूप मेहनत घेतली आणि पन्नास ही संख्या तोपर्यंत आम्ही त्या ठिकाणी पोहोचलेलो आहोत. तर म्हणजे सामाजिक परिस्थिती की आम्ही त्याच्यावर जाऊ शकत नाही, पण या ठिकाणी फक्त स्वातंत्र्य आम्ही लढलो भाजप म्हणून आणि त्यातही पन्नास जागा आम्ही या ठिकाणी राखल्या. मागच्या वेळी सुद्धा स्वतंत्र आम्ही लढलेलो होतो आणि पन्नास जागा त्यावेळेला आम्हाला धुळेकरांनी दिलेल्या होत्या. ते म्हणून मी पुन्हा एकदा सर्व मतदारांचे आभार या ठिकाणी मानतो. आज आम्ही कार्यभार या ठिकाणी हाती घेतलेला आहे. आजपासून कामाला सुरुवात केलेली आहे. सर्व नगरसेवक आमचे पन्नासशे पन्नास या ठिकाणी हजर आहेत आणि मला निश्चित आशा आहे की येणाऱ्या पुढच्या पाच वर्षामध्ये अतिशय चांगलं काम आम्ही या शहरासाठी करू. मग पाण्याची व्यवस्था असेल, रस्त्याची असेल, ड्रेनेज असेल, दिवाबत्ती असेल, सगळीच कामं अतिशय चांगल्या पद्धतीने आम्ही या ठिकाणी करू. कुठल्याही निधीची कमतरता या ठिकाणी पडणार नाही, कारण दिल्लीपासून गल्लीपर्यंत ही सत्ता आमचीच आहे. दिल्लीमध्ये सुद्धा पंतप्रधान मोदीजी आहेत, राज्यामध्ये मुख्यमंत्री देवेंद्रजी आहेत आणि धुळ्यामध्ये सुद्धा महापौर आता आमचे, सगळे नगरसेवक आमचे आहेत. त्यामुळे धुळेकरांनी आता काळजी करण्याची गरज नाही. निश्चित मी या ठिकाणी आहे, उत्तर महाराष्ट्राची जबाबदारी माझ्याकडे आहे. त्याचबरोबर जयकुमार आमचे रावळ साहेब आहेत, पालकमंत्री या ठिकाणी आहेत आणि म्हणून कुठेही कामाच्या बाबतीमध्ये आम्ही कमी पडणार नाही. धुळेकरांना पुन्हा मी या ठिकाणी आश्वासन देतो. काही भागामध्ये पाण्याची अजूनही कमतरता आहे, काही भागामध्ये पाणी पोहोचत नाही अशा तक्रारी माझ्याकडे काही येतात, त्यासुद्धा आम्ही तात्काळ लवकरात लवकर त्यासुद्धा दूर करू. धरणाचा प्रश्न आहे, तिथं स्टोरेज वाढण्याच्या दृष्टीने ते खातं माझ्याकडेच आहे, त्यामुळे मला वाटतं ते सुद्धा या महिनाभरामध्ये आम्ही तोही प्रश्न पार पाडू आणि त्यानंतर मग धुळेकरांना मुबलक पाणी या ठिकाणी मिळेल अशी ग्वाही मी या ठिकाणी देतो. पुन्हा सर्व मतदारांचे, सर्व कार्यकर्त्यांचे मनापासून मी या ठिकाणी खूप खूप आभार मानतो.